मी आहे इंदापूर तालुक्यात आणि सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाची हवा फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात आहे. या वर्षी नेमकं काय घडणार? A for Amethi आणि बी फॉर बारामतीचा मंत्र भाजप करणार की महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा एकदा दाखवण्यासाठी महाविकास आघाडीकडे लोक कौल देणार, याची चर्चा सध्या सुरू आहे. मी इंदापूर तालुक्यातल्या सणसर भागामध्ये आहे. सगळे मतदार आहेत, युवक आहेत. प्रकाश शिंदे आहेत आपल्याबरोबर, ते निवृत्त कामगार आहेत. आबा, काय जर म्हणजे पहिल्यांदाच पवार कुटुंबामध्ये फूट पडलेली आहे, राष्ट्रवादीचे दोन पक्ष झालेले आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध अजितदादांच्या पत्नी हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांच्यात लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
चुरशीची लढत होईल.
बर, मला एक सांगा एका एका शब्दामध्ये, सुनेत्रा वहिनी का सुप्रियाताई?
तसं कसं सांगता येत नाही.
बर, लखन, काय परिस्थिती? लिखित.
आज अजित पवारांच्या माध्यमातून युवकांना सगळीकडे रोजगार देण्याचा नेहमीच प्रयत्न होतो. अजित पवार म्हणजे दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे आणि खरंच म्हणजे दादांबद्दल पण माझं प्रेम आहे आणि त्यांनी युवकांसाठी खूप खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. <clears throat> म्हणजे जाईल तिथं सगळ्यांना मान सन्मान, सगळ्या गोष्टी. पण त्यांच्या पाठीमागे सुप्रियाताईंना पण निवडून आणण्यासाठी अजितदादांचाच प्रयत्न आहे. आज जरी ताई म्हणत असले निवडून येतील, पण मला तर तशी काय वैयक्तिक मला तशी काही चिन्ह वाटत नाही ताई निवडून येतील म्हणून.
बर, सुप्रिया सुळे का सुनेत्रा वहिनी?
सध्या आता जर मतदानाच्या किंवा राजकारणाच्या दृष्टीने बोललं तर सध्या सर्व जनता द्विधा मनस्थितीत आहे. आणि एका घरात जर एवढ्या मोठ्या फूट पडत असेल तर आपण जनता सामान्य विचार काय करणार की बाबा आपण कोणाच्या बाजूने जायचं? जिकडे विकास चालेल तिकडे माणूस तर जातच असतं. पण हे विकासाचं राजकारण करत असताना घरात सुद्धा फूट पडणं ह्या दृष्टीने सुद्धा माणसाने विचार केला पाहिजे.
विशाल पाटील.
नमस्कार, मी विशाल निंबाळकर. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रियाताई की सुनेत्रा वहिनी पवार हे सध्या आता सांगता येणार ना. आजपर्यंत या घरांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 25 वर्षापासून यांच्याच घरातले खासदार आहेत. आज एका बाजूला सुनेत्रा पवार ज्या अजित पवारांच्या मिसेस आहेत, त्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे उमेदवार म्हणून आज त्यांना प्रोजेक्ट केले त्यांनी आणि दुसऱ्या बाजूला माननीय शरद पवार साहेबांच्या कन्या सुप्रिया सुळे ते उभा आहेत. आज सुप्रिया सुळेंना दोन दशक झाले आपले, सॉरी, दोन टर्म झाले ते इथले खासदार आहेत. एकदा ते निवडून गेल्यानंतर परत त्या गावातच येत नाही. मी पाठीमागच्या माहितीच्या अधिकारात ज्यावेळेस सणसर गावाची माहिती घेतली त्यावेळेस त्यांच्या फंडातून फक्त 5 लाख रुपयाचे खायमास या सणसर भागामध्ये आलता. आणि आता दुसरा विषय अजितदादांचा, आणि प्रत्येक वेळेस ते सांगतात की आम्ही विकासावरती बोलतो, आम्ही विकासावरती चर्चा करतो. त्यांनी एवढा विकास केलाय, ते नेहमी म्हणतात की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. त्यांना विकास करत असताना इमारत बांधून इमारतीला प्लेस्टर करता करता त्यांना कळालंच नाही की आपण प्लेस्टर कशाला करतोय. त्यांनी कॅनॉलला प्लेस्टर करायचं काम केलं. कॅनॉलला प्लेस्टर केल्यामुळे काय झालं, जी कॅनलचं पाणी जे मुरत होतं, पाझरत होतं, त्याच्यामुळे जे विहिरी चालत होत्या शेतकऱ्यांच्या, त्या विहिरी आज पूर्ण बंद झाल्या, आटल्या. जे बारमाही बागायत बाग म्हणून हा ब्रिटिशकालीन जो कॅलवा आलेला होता तो आज ओसाड पडलेला आहे. ज्या भागामध्ये प्लॅस्टर झाले तिथली परिस्थिती काय झाली? भविष्यात या सगळ्या कॅनलला जर लाईनिंग झालं, प्लॅस्टर झालं, तर इथला ऊस उत्पादक शेतकरी हा उद्याच्याला दुसऱ्या गावामध्ये हातामध्ये कोयते घेऊन ऊस तोडायला गेल्याशिवाय राहणार नाही. परिस्थिती कोणी आणली? हे अजित पवार साहेबांनी आणली. म्हणून मग आपल्या माध्यमातून जो कोण शेतकरी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मतदान करत असताना आत्मचिंतन करावं, विचार करावं. हा भाग पूर्ण इरिगेटेड म्हणजे बागायत भाग आहे ब्रिटिश कालांपासून. आज इथला माणूस हा सदन भाग आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे गेलं तर सणसर, भवानीनगर या 53 गावापैकी दुसरीकडे कुठेही असा भाग गावणार नाही. हा दुष्काळाच्या छायेमध्ये आणायचं काम पाप कुणी केलं? ते अजित पवार साहेबांनीच केलं. तुम्ही नुसतं म्हणता मी विकास केला, विकास केला. बारामतीचे फक्त तुम्ही उद्योगधंदे, त्याच्यामध्ये शेअर्स कोणाचे आहेत, त्याच्यामध्ये जे काही स्क्रॅपचं निलाव निघतात ते कोणाचे, त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टची वाहतूक व्यवस्था कोणाची, मला सांगा नाही. सणसर किंवा सणसरच्या परिसरातील कुठल्या शेतकऱ्याचा मुलगा तिथं परमनंट बोटा मोजण्यात की एकाच दुसरा परमनंट आहे. आज तिथं टेम्परवारी म्हणजे काल महारोजगार मेळावा झाला तर ते मुख्यमंत्री फडणवीस साहेब सगळी निघून जाईपर्यंत निम्म्या कंपन्या गुंडाळून गेल्या. दुसऱ्या दिवशी तिथं काय परिस्थिती होती, आपल्यासारख्या अनेक चॅनलवाले लाईव्ह टेलिकास्ट करत होते, तिथं कोणीच नव्हतं. म्हणजे एका बाजूला नुसता तुम्ही प्रोजेक्ट मोठा केला की हवा केली की आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. आपण कसं म्हणतो की मोठा फुग्याला एक बारीक टाचणी लावून जी हवा काढून घ्यायची झाली ती मनानेच निघली. आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती इथला विकास कोण करू शकतो, सध्या तसं सांगता येत नाही. अजूनही या भागामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिताई पाटील यांनी पाठीमागं स्पष्ट केलं की त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला. विजय बापू शिवतारे यांच्या बाबतीत बी तेच झालं. संग्राम थोपटेंच्या बाबतीत साखर कारखान्यांना मदत पुणे जिल्हा बँक करत नाही, तो कारखानाच बंद करायचा का म्हणून पाठीमागच्या 8-15 दिवसापूर्वी गेटवरती त्या कारखान्याच्या सभासद आणि शेतकरी बसला होता. हर्षवर्धन पाटील साहेबांच्या कारखान्याला पुणे जिल्हा बँक मदत करत नाही. अशा प्रत्येक लोकांना या माणसाने कात्रीत मध्ये पकडलं होतं. आणि आता प्रत्येक जण दबक्या आवाजामध्ये म्हणतोय की आता हिसाब चुकता करायची वेळ आली. मला त्या अंकिताताई पाटलांना सांगायचंय की आपल्या माध्यमातून आजपर्यंत तुमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, आता तुम्हाला वेळ आली, तुम्ही त्यांच्यावरती छातीवरती तलवारीने वार करा आणि हीच वेळ योग्य. म्हणून तुम्ही योग्य निर्णय, योग्य विचार कार्यकर्त्यांचा एक मेळावा घ्या, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलवा, आम्ही स्पष्ट तुमच्या बरोबर भूमिका व्यक्त करू. निवडणुकीला अजून प्रचंड अवधी आहे, प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यामध्ये आवाक्यामध्ये येणार आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं अजून काय बोलण्यासारखं नाही असं मला वाटतं.
औदुंबर पाटील, तुमचं काय मत आहे सांगा ना, तुम्हाला तुमचे काय मत असतील की?
नमस्कार. जसं आता विशाल पाटील म्हणले की अंकिताताई पाटलांनी त्यांना संधी आलेली आहे, पण भाजप हा नाही म्हटलं तरी देशामध्ये किंवा जगात एक नंबरचा पक्ष आहे आणि तिथं काय पक्षातल्या वरचा जो आदेश येतो तो पाळावा लागतो. तसं सुनेत्राताई पवारांबद्दल बोलायचं झालं तर सुनेत्राताई पवार 100% येणाऱ्या निवडणुकीत निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर विकास करतील. परंतु आता आपण जो इंदापूर तालुक्यामध्ये बसलेलो आहे इथं पण विकास चालू आहे, पण विकास कसा चालू आहे की प्रचंड भ्रष्टाचार. समजा 10 लाखाचं काम असलं तर तिथं कुठं 4 लाखाचंच काम होतं, 6 लाख वर साहेबांना देणे, रोडची गुणवत्ता. तसं दादा विकासाचं मॉडेल आहे, ठीक आहे, आम्ही दादांच्या बरोबरच आहोत, म्हणजे मी तरी वैयक्तिक. परंतु दादांनी सुद्धा इंदापूर तालुक्यात रोडची कामं किंवा जी आत्ता विकास कामं चालल्यात किंवा 5 वर्षात जी कामं झाल्यात त्याची गुणवत्ता बघितली पाहिजे की गावातले नेते बाबा कुणाला काम देतात, काय काम करतात, किती भ्रष्टाचार चाललाय. म्हणजे ही मतदारांचे मतदान स्वरूपी तुम्हाला आम्ही आशीर्वाद देणार आहे, परंतु काम करत असताना तुम्ही इतक्या खालच्या लेवलची कामं चालू आहेत आता, तिथं कुठेतरी दादांनी लक्ष दिलं पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे.
शत्रुघ्न,
आम्ही नमस्कार. ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील काँग्रेसमध्ये 2019मध्ये होते त्यावेळेस सपकाळवाडीचा पोलिंग एजंट म्हणून मी काँग्रेस पक्षाच्या तर्फे पोलिंग एजंट म्हणून काम केलं. त्यावेळेस सुप्रिया सुळेला सपकाळवाडीमधून 250 ते 300 मताचं लीड मिळालं गेलं. परंतु ताई त्यानंतर गेल्यानंतर अजितदादांनी आधी शब्द दिला हर्षवर्धन पाटलांना की आम्ही तुमचं काम करू. आज महाराष्ट्रामध्ये चर्चेलं जातं की अजितदादा शब्द देणार माणूस, मग तिन्ही वेळा त्यांनी शब्द का फिरवला? आणि सपकाळवाडी आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते, भाऊंचे कार्यकर्ते, भाऊंनी सांगितलं तसं आम्ही केलं. मग त्यावेळेस हर्षवर्धन पाटील ज्यावेळेस पडले त्यावेळेस दिवाळी होती, आम्ही ती दिवाळी गोड आम्हाला लागली नाही. मग आता आम्ही ही दिवाळी ह्यांना कडू केल्याशिवाय राहणार नाही, कारण आमचे स्पष्ट मत आहे की आम्ही वेट अँड वॉचची भूमिका ठेवू, पण आम्ही सुप्रिया सुळे असो किंवा सुनेत्रा वहिनी असो यांना मतदान आम्ही करणार नाही.
धर्मा, तुझं काय मत आहे का? काहीच नाही.
प्रसार माध्यमांना बी विनंती आहे की प्रसार माध्यमांनी बारामती लोकसभा मतदारसंघातलं ज्यावेळेस चित्रीकरण दाखवता तेव्हा तुम्ही नुसतं बारामती शहर दाखवू नका, तुम्ही इंदापूर दाखवा, दौंड दाखवा,
हा,
सातारा
पुरंदर दाखवा, बोरवेलला मुळशी दाखवा आणि मग बारामतीचा आजही मोरगाव आणि त्या परिसरातला सुप्यातला जो ग्रामीण भाग आहे तो आजही प्यायच्या पाण्यापासून वंचित आहे. मग अजित पवार साहेब जलसंपदा खात्याचे मंत्री होते, शेतीचं पाणी बाजूला राहून द्या, पण तुम्हाला प्यायचं पाण्याची व्यवस्था तिथपर्यंत करता आली नाही.
आपल्या तालुक्यात
मग हे तुमचं अपयश म्हणलं तर वावगं ठरण का? वावगं ठरणार नाही.
इंदापूर तालुक्यातली सुद्धा काही गावं, 22 गावं सुद्धा पाण्यापासून अजून वंचितच आहे. तो प्रश्न गेले 10-15 वर्ष झालं सुटलेला नाही. तिथं सुद्धा कुठेतरी ठोस निर्णय घेऊन तुम्ही लोकसभेची मत
नाही, सगळ्याच पक्षांकडून तुमची निराशा झाली असं वाटतं का?
अगदी अगदी सगळ्या पक्षाकडून
निवडणुकीला मतदानाला जाताना तुम्ही कुठले मुद्दे विचारात घेणार?
आता काही आश्वासनं देतील ते आल्यानंतर आम्ही ठरवू म्हणजे सगळे.
बरं. तर हे होतं इंदापूर तालुक्यातल्या सणसर भागातलं युवकांचं प्रातिनिधिक मत. आपण इतरही गावात जाऊन त्यांची मतं जाणून घेणार आहोत. धन्यवाद.